हा बघा, हा आमचा स्टॉल आहे.
अरे बापरे! ताई, आपलं नाव काय?
माझं नाव अनुसया कोंडीराम फड.
गाव कुठलं आपलं?
गाव कुंभारी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
लातूरकडचे का? अरे वा!
हो.
तर आपण काय काय घेऊन आले इथे? काळा मसाला दिसतोय, अजून काय काय?
काळा मसाला स्पेशल आहे आमचा.
हा, अजूनही हे काय?
ही हळद आहे आमची, खूप चांगली प्युअर एकदम नंबर 1 क्वालिटीची हळद आहे.
अरे बापरे!
प्युअर खोंबापासून बनवलेली आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवता सगळं हे?
स्वतः स्वतः आमच्या बचत गटातील महिला घेऊन आम्ही सगळेजण बनवतो.
हां हां अरे वा! तर इथे हळद बघू शकता आणि ही छोटं पॅकेट, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे का?
अर्धा किलोच आहे.
आणि हे?
हे छोटं आहे, 200 ग्रॅमचं आहे हे.
200 ग्रामचं पॅकेट आहे. अरे वा!
हा.
आणि तुमचं ब्रँडिंग आहे वाटतं, कृष्णाई.
हो, कृष्णाई नावाचं ब्रँड आहे आमचा हा.
म्हणजे तुमचं स्वतःचा उद्योग या?
स्वतःचा स्वतःचा उद्योग आहे.
अरे वा!
हो.
होऊ शकता मित्रांनो. आणि इथे या साईडला काय आहे? इथे पण दिसतंय मसाले दिसतात भरपूर.
इथं हे मसाले आहेत. हा बिर्याणी मसाला आहे आमचा.
अच्छा, बिर्याणी मसाला.
हो.
अरे वा!
हा.
याच्यामध्ये काय काय असतं? सगळे खडे मसाले लागतात तुम्ही?
खडे मसाले वापरतात वेगवेगळे, त्याचं प्रमाण असतं वेगवेगळं, ते रेसिपी आहे.
अच्छा, तुमची रेसिपी स्वतःची?
रेसिपी स्वतःची आहे.
अरे वा! आणि इकडे पण मस्त मसाला बघू शकता.
हा चटपट मसाला आहे, कांदा लसूण मसाला, चटपट मसाला.
अरे वा! कांदा लसूण मसाला, याच्यामध्ये कांदा असतो का?
कांदा लसूण मसाला, हो बरोबर.
अरे वा! तर हा एक कसं पॅकेट?
हा 100 ग्रॅमचं पॅकेट आहे, 80 रुपये एक.
हा कितीला? 80 रुपये पॅकेट आहे. अरे वा, स्वस्त एकदम. आणि घरगुती मसाला आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता.
घरगुती मसाले.
म्हणजे स्टॉक आहे, मग एवढा स्टॉक आहे का आज?
हो हो, भरपूर आहे. नाही, अजून पण आहे ना भरपूर.
आहेत का? अरे बापरे, सर लातूरून आले वाटतं मसाले आपले वाटतं.
हो भरपूर. हो, लातूरून आले, लातूरून.
अरे वा, बघू शकता इथं भरपूर स्टॉक आहे.
भरपूर स्टॉक आहे.
अजून आमचा आजचा पहिला दिवस आहे, अजून स्टॉक यायचं बाकी आहे, बघू शकता.
पहिला दिवस आहे. हो बरोबर आहे.
आणि यांचा स्पेशल इथं काळा मसाला आहे हा.
स्पेशल आमचा काळा मसाला आहे, खूप चालतो.
अरे वा,
आम्ही इकडं सगळीकडे मुंबईला पण आमचा कुरिअरने मसाला पाठवून देतो.
अच्छा.
जर ऑर्डर दिली तर आम्ही पाठवून देतो फक्त.
काकी, ताई एकदा उडून दाखवू शकता का?
हो, हे असं पॅकिंग आहे,
असं पॅकिंग असं. अरे वा, पूर्ण सील पॅकिंग आहे. तर या प्रकारे तुम्हाला मसाला मिळू शकतो.
सील पॅकिंग.
ताई, समजा कुणाला मसाला हवा आहे मुंबईमध्ये, घरपोच मसाला मिळू शकतो का?
मिळतो ना, मिळेल ना. आम्हाला ऑर्डर द्या. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9423285007.
या नंबर व्हॉट्सअप करा ताईला.
व्हॉट्सअप करा ऑर्डर, फक्त कुरिअर चार्जेस वेगळे लागतील.
आणि हां, अच्छा, बघू शकता मित्रांनो.
हां,
तर ताई, किती ग्रामचा असेल हा?
हा 500 ग्रॅम आहे, अर्धा किलो.
अर्धा किलोचा पूर्ण.
हो, हा आहे 150 रुपयाला.
आणि कितीला हा? 150 रुपये फक्त.
हो, कारण इथं एक्झिबिशन मध्ये हे डिस्काउंट मध्ये आम्ही देतो.
अरे वा, बघू शकता मित्रांनो. अच्छा, आणि समजा कुणाला हवा असेल घरपोच, मग डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा लागतील फक्त.
डिलिव्हरी चार्जेस extra.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण सील पॅक केलेलं त्यांनी पूर्ण. आणि त्यांचा घरगुती काळा मसाला आहे, बघू शकता. आणि या प्रकारे ते विकतात इथे. तर नक्की ताईला सपोर्ट करा, त्यांचा घरगुती उद्योग आहे आणि काळा मसाला खूप फेमस आहे. आणि प्राईस फक्त 150 रुपये अर्धा किलो. तर नक्की तुम्ही ताईला ऑर्डर द्या. आणि कृष्णाई मसाला यांचं ब्रँडिंग आहे, तर नक्की यांना सपोर्ट करा आणि ऑर्डर द्या. ताई, thank you so much.
Thank you.